नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती सामान्य कुक्कुटपालक बांधवासमोर निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचं कायमस्वरूपी देणार आहे या ठिकाणी सोल्युशन. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधव हा सध्याच्या कंडिशनला त्रस्त आहे. त्याच्यासमोर अचानक एक समस्या निर्माण झाली आहे. ही समस्या कोणती व काय आहे सोल्युशन प्रथम बघूयात. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवासमोर निर्माण झालेली सध्याची सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ब्रूडिंग करत असताना कोंबडीची जी लहान लहान पिल्लं आहेत ती कितीही केलं तरी एका जागेवर येतात आणि एका जागेवर जमा होऊन कोंबडीची पिल्लं ही दगावायला लागतात. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कुक्कुटपालक हा या ठिकाणी विचारायला लागलाय की कोंबडीची लहान लहान पिल्लं ही एका जागेवरती का जमा होतात, लहान पिल्ले एका जागेवर जमा होण्यामागचं कारण काय आहे व यावरती कोणता उपाय आहे का? तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक उपाय घेऊन आलो आहे की ज्या उपायामुळे तुमची ही समस्या कायमस्वरूपी या ठिकाणी निकाली निघणार आहे आणि इथून पुढे तुमचं एकही पिल्लू एका जागेवरती जमा होऊन अजिबात एक्सपायर होणार नाही. मग ही असणारी उपायात्मक योजना कोणती याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत जर आपण सर्वांनी पाहिला तर तुम्हाला 100% हा उपाय समजून येईल व तुमचं कायमस्वरूपी या समस्येतून सुटकासुद्धा होऊन जाईल. याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच आपणास विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सातत्याने. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती.
ज्या माहितीमुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवासमोर निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचा सोल्युशन त्याला मिळणार आहे. प्रथम आपण समजून घेऊयात की ही समस्या कोणती आहे, ही समस्या का निर्माण होते व या समस्येवर मग बघूयात की कोणता असा उपाय आहे की ज्याच्यामुळे आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचं या समस्येतून 100% जे सोल्युशन रूपी सुटका होऊन जाईल. तर प्रथम तुम्हाला सांगतो की समस्या कोणती. तर समस्या एवढीच आहे की ज्या वेळेस आपण ब्रुडिंगमध्ये कोंबडीची लहान लहान पिल्लं ठेवतो त्यावेळेस ही पिल्लं काय होतात, एका जागेवरती जमा होतात. पिल्लं एका जागेवरती जमा होऊन या ठिकाणी एक्सपायर होतात. प्रथम बघूयात की पिल्लं एका जागेवरती का जमा होतात. लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा इन्क्युबेटर मशीनमधून निघालेली पिल्लं ही आपण ब्रुडिंगमध्ये ठेवतो त्यावेळेस त्यांना स्वतःची माता असते का हो? त्यांना स्वतःची माता नसते. याच्यामुळे या पिल्लांना जगाचं काहीही कळत नाही, यांना काहीही माहीत नाही. तर अशा पिल्लांना ऊब देत असते मित्रांनो या ठिकाणी माता म्हणजे कोंबडी. पण आपल्याला माहिती आहे की या पिल्लांना ऊब देण्यासाठी माता उपलब्ध नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करतो मित्रांनो, ब्रुडिंगची व्यवस्था करतो आणि लाईट वगैरे लावून टाकतो. मग अशा परिस्थितीमध्ये लाईटच्या माध्यमातून त्या पिल्लांची ब्रुडिंग व्हायला या ठिकाणी सुरू होत असते. परंतु एक लक्षात घेतलंय की ती माता फक्त ब्रुडिंग करत नाही, तर त्या पिल्लांवरती एक छत्रसुद्धा त्या ठिकाणी ठेवत असते आणि हीच असणारी गोष्ट इथं त्यांना मिळत नाही. म्हणून ही पिल्लं ब्रुडिंगचं व्यवस्थापन योग्य असून सुद्धा एका ठिकाणी न थांबता त्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये गोळा होतात, एका जागेवरती त्या ठिकाणी कोपऱ्यात गोळा होऊन मग त्या ठिकाणी एक्सपायर व्हायला लागतात. आता तुम्हाला सांगितलं की ही एका जागेवर का गोळा होतात. आता तुम्हाला सांगतो की एका जागेवर गोळा झाल्यानंतर ही पिल्लं मरायला का लागतात. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस ही पिल्लं एका जागेवरती येतात, एका कोपऱ्यात त्या ठिकाणी येतात, त्यावेळेस काय होतंय की एकाच कोपऱ्यात खूप जास्त गर्दी झाल्यामुळं चेंगराचेंगरी होते. लहान पिल्लावरती मोठ्या पिल्लाचा प्रेशर येतो, एकतर त्यामुळं पिल्लं दगावतात. नाहीतर दुसरी गोष्ट काय होते मित्रांनो की या ठिकाणी एका कोपऱ्यात सर्व पिल्लांची गर्दी झाल्यामुळं अचानक ऑक्सिजन सप्लाय कमी व्हायला लागतो आणि अशा परिस्थितीमध्ये या दोन कारणांमुळे ही पिल्लं दगावायला लागतात. इथं गरमी, ब्रूडिंग, उष्णता हा मुद्दा अजिबात असत नाही. हे फक्त एका दिवसाच्या, 15 दिवसाच्या किंवा एका महिन्याच्या खालच्या पिल्लांना होत नाही, तर एका महिन्याच्या वरच्या 2-3 महिन्याच्या पिल्लांना सुद्धा ही समस्या उद्भवू शकते.
आता सोल्युशन काय, मग तुम्हाला सोल्युशन समजावून सांगतो. अशा परिस्थितीमध्ये पिल्लं जर एका महिन्याच्या खालची असतील तर तुम्हाला या ठिकाणी थोडीशी मेहनत घ्यावी लागेल आणि या ठिकाणी काय करावं लागेल, एखादी काठी घेऊन त्या पिल्लांना हुसकत राहावं लागेल. दिवसा तुम्हाला एवढा काय प्रॉब्लेम येणार नाही. एकतर पिल्लं खाण्यासाठी बिझी असायला पाहिजेत. जर पिल्लं खाण्यासाठी बिझी नसतील तर ती एका कोपऱ्यात जाण्याची शक्यता आहे. मग दिवसभर पिल्लं फीड खातात, त्यामुळे ती एका जागी जमा काही होत नाहीत. पण रात्रीची वेळ येते तेव्हा थोडं थंडीचं प्रमाण नाही म्हटलं तरी वाढतंय आणि अशा परिस्थितीमध्ये पिल्लं एका कोपऱ्यात गोळा होतात. मग तुम्ही नवीन नवीन पिल्लं आणली त्यावेळेस जर काठीचा वापर करून या पिल्लांना हुसकत राहिले, एका ठिकाणी स्थिर होऊ दिलं नाही तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की पिल्लं एका जागी येणारच नाहीत. एका जागी जमा झालीच नाही तर त्या ठिकाणी एक्सपायर होण्याचा मुद्दा नाही, कारण ना रहेगी बास तो ना बजेगी बासुरी. यानुसार मित्रांनो हा एक उपाय. पण आता तुम्ही म्हणाल सर कंटिन्युअस 15-20 दिवस जागं राहायचं म्हटलं हे पण शर्थीच आहे. मग अशा परिस्थितीत तुम्हाला सांगतो तुम्ही काय करू शकतात की या ठिकाणी एक मोठ्याल्या डालग्या खरेदी करायच्या, ज्याला डाल म्हणतो, असं मोठ्या मोठ्या साईजला त्या घेऊन यायचं. त्याच्याखाली पहिले धानाची तूस टाकायची, मग त्यावरती पिल्लं ठेवायचे आणि वरून झाकून घ्यायचं. तुम्हाला सांगतो असं केलं आणि त्या रूममधला ब्रुडिंग लाईट चालू असेल तर 1% सुद्धा एकही तुमचं पिल्लू अडचणीत येणार नाही आणि अजिबात दगावणार नाही. तुम्हाला रात्रभर काठीनं त्यांना हुसकत राहणं परवडतंय का तुम्हाला मग अशा पद्धतीनं डालगीचा वापर करून त्यांना झाकणं परवडतंय, हे दोन्हीपैकी कोणता उपाय परवडतो ते तुम्ही त्या ठिकाणी बघून घ्या. आता जी एका महिन्याच्या वरची पिल्ले तर त्यांना तर ब्रुडिंगची गरज नाही, लाईट वगैरे काय आपण लावत नाही, तर त्यांच्यासाठी डालगीची ही मेथड अत्यंत उपयोगाची आहे. खास करून कडाक्याच्या थंडीमध्ये जेव्हा आपण बघितलं की डिसेंबर जानेवारीचा महिना असतो त्यावेळेस खूप जास्त थंडी पडते, तर अशा परिस्थितीमध्ये डालगीचा जर वापर आपण केला, म्हणजे आपल्या भाषेत डालीचा, म्हणजे ती बांबूची नसती का मोठीचे मोठी लट त्या ठिकाणी डालगी ती आणायची, तूस टाकून त्याच्या खाली पिल्लं जर कोंडली वरून डालगी झाकली, तुम्हाला सांगतो एका महिन्याचं कालचं काय, 1 ते 2 महिन्याचं काय, 2 ते 3 महिन्याचं काय, किंवा मोठ्या कोंबड्या काय, एकही पिल्लू कोंबडी या असणाऱ्या मेथडनं कडाक्याच्या थंडीमुळे दगावणार नाही. तर हा प्रॉब्लेम काय रोगराईचा नव्हता, हा प्रॉब्लेम होता फक्त मेंटेनन्सचा. जर या पद्धतीनं व्यवस्थापन केलं, प्लॅनिंग केली तर मी गॅरंटीनं सांगतो तुमचं पिल्लू, तुमची कोंबडी, तुमचा कोंबडा अजिबात या ठिकाणी दगावणार नाही, कितीही थंडी पडली तरी देखील. तर मित्रांनो ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. मला वाटते ही माहिती आपल्याला आवडली आहे. पण बरेच जण म्हणतात सर ही माहिती अत्यंत महत्त्वाची जरी असली तरी वेळेवरती आम्हाला उपलब्ध होत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला अडचण निर्माण होतात. ही तुमची अडचण समजून आम्ही काय केले आता की बाबा कुक्कुटपालक बांधवांसाठी वेळेवरती उपाययोजना व्हावी म्हणून आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन करणारी एक आधुनिक संकल्पना घेऊन आलो आहोत, ज्या आधुनिक संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग. तर या आधुनिक संकल्पनेमध्ये आपण सुद्धा जॉईन होऊ शकतात आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणारी ही ऑनलाईन ट्रेनिंग, जी की तुमचं नशीब बदलू शकते, दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला लेक्चर प्रथम मिळते. त्यानंतर आठवडाभरात वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन करणारी माहिती जी असते ती तुम्हाला वेदर बुलेटिनच्या माध्यमातून मिळते. त्या परिस्थितीत कोंबडीवरती त्या वातावरणाचा परिणाम कसा होणार, त्यापासून तिचं संरक्षण कसं करायचं, कोणता औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन, म्हणजे मृत्यूदर कमी राहतो. आणि जो शेवटचं सेगमेंट आहे त्यात आठवडाभरात जी काही प्रश्न निर्माण झाले त्या सर्वांची उत्तरे मी लाईव्ह देत असतो. आणि इतर दिवशी काही प्रश्न निर्माण झाले तर तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान डायरेक्टली लखन सरांना कॉल करून प्रश्नांची उत्तरं प्राप्त करू शकतात. यासाठी लखन सरांचा नंबर आहे 8421826262. आता तुम्हाला हे सांगतो समजावून की याच्यामध्ये आम्ही कशा पद्धतीनं मार्गदर्शन व मदत करतो, तर लक्षात घ्या, आमचं मुख्य उद्दिष्ट की तुमच्या कोंबडीचा कोंबड्याचा खाद्य खर्च 80% कमी व्हावा यासाठी काय करायला पाहिजे याबद्दल माहिती दिली जाते. त्याच्यानंतर कोंबडी कोंबडा पिल्ले यांच्यावरती अजिबात आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन दिलं जाते. आणि लसीकरण करून सुद्धा बाबा आजार आलाच तर तात्काळ कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल माहिती दिली जाते, ज्यामुळे आपला मृत्यूदर जो आहे फार्मचा तो कमी होतो. त्यानंतर तिसरा जो टॉपिक आहे उद्दिष्टाबाबतीत का बाबा कोंबडी कोंबडा पिल्ल यांचं शत्रुपक्षी शत्रू प्राण्यांपासून, बदलत्या वातावरणापासून, थंडीपासून, उन्हापासून, पावसापासून, अतिवृष्टीपासून आणि विजांपासून संरक्षण व गारपिटीपासून कसं करायचं यासाठी मजबूत शेड असायला हवा. मग मजबूत शेड कसा बांधायचा, लांबी किती, रुंदी किती, उंची किती, हे सगळं सांगितले जाते. आणि जेणेकरून कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागा, कमीत कमी मेहनत, कमीत कमी वेळ या सर्वांचा विनियोग करून एक आदर्श व मजबूत शेड तयार करण्यासाठी प्रॉपर मदत केली जाते, ज्यामुळं तुमची भांडवलाची, पैशाची, वेळेची आणि जागेची बचत होऊन जाते. त्यानंतर चौथा टॉपिक, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि एवढं करून पिल्लू छोटं आहे ते मोठं होईपर्यंत काय काय काळजी घ्यायची सगळं समजावून सांगितलं, त्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पाचवा आणि शेवटचा टॉपिक, कोंबडी कोंबडा अंडे पिल्ले यांची विक्री कधी कुठे कसे करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन हे आपल्याला केलं जाते, ज्यामुळे तुम्हाला विक्री करताना जास्त अडचणी येत नाहीत.
जर या पद्धतीने विचार केला तर आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते आणि या मार्गदर्शनाचा वापर करून इतर कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. आपण सुद्धा कमावू शकतात. यासाठी नशीब पालटणाऱ्या रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. तुम्ही लखन सरांना कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपण लाखोंचा निव्वळ नफा सहजगत्या प्राप्त करू शकाल. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर यासाठी आजच तुम्ही नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला की ज्यात आपण बघितलं की लहान पिल्लं एका जागी येऊन एका ठिकाणी जमा होऊन एक्सपायर होत आहेत, काय करावं? हा उपाय आवडला का? तुम्ही लिहून कळवा. मित्रांनो, काही पण समस्या असू द्या, पाठवत चालायला व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करत राहील. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करावं. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel rising star Parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.